ती रात्र अखेरची ठरली. मदत करायला गेला अन् मृत्यू झाला. काळ कधी कोणाचा घात करेल याचा नेम नाही. घोडपिंपरी खराळपेठ मार्गावर गावातील तीन नागरिकांचा अपघात झाला. यात शैलेश फुलझेले, गुरुदास चटारे, दामू गुडपल्ले हे गंभीर जखमी झाले. अपघात झाल्याचं लक्षात येताच गावातील विनोद यांनी या रुग्णांना रुग्णालयात भरती केलं. गावातील सहकार्यासाठी धावून गेल्याचा आनंद मनात असताना पुढे काय घडलं ते पहा. हा आनंद मनात असताना विनोदसाठी ती रात्र मात्र अखेरची ठरली. संपूर्ण दिवस याच कामात असलेला विनोद पुन्हा घोडपिंपरीकडे यायला निघाला. गावाकडून घोडपिंपरीला येत असताना याच मार्गावर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला त्याने जोरदार धडक दिली. झालेल्या या अपघातात त्याचाही जागीच तडफडून मृत्यू झाला. सकाळपासून गावातील अपघातग्रस्तांना मदतीचा हात देणाऱ्याचाही सायंकाळी अपघातात मृत्यू झाल्याच्या बातमीने सारा गाव सुन्न झाला. अतिशय शोकाकुल वातावरणात विनोद आतकोटवार व शैलेश फुलझेले आणि इतरावर वडोली येथील अंधारी नदीपात्रात अंत्यसंस्कार करण्यात आलं. या दुःखद घटनेमुळे अख्ख्या गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.